नमस्कार प्रेक्षकांना, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता माही अक्षयकडनं परवानगी घेते की मी ही मोकळे केस सोडले तर चालेल का, तर तेव्हा अक्षयला फारच नवल वाटतं. परंतु पुढे माही म्हणू लागते की काय आहे ना, ॲक्सिडेंट झाल्यापासून माझं डोकं फार दुखतं ना, त्यामुळे आता मला त्या वेण्यांचं ओझं ओझं होतं. तेव्हा लगेचच अक्षय म्हणतो, हरकत नाही, असं काही कंपल्सरी नाही आहे, तुझी इच्छा असायची, तुला आवडायच्या आणि सोबतच तुझ्या बाबांना पण फार आवडायच्या, त्यामुळे तूही वेण्यांमध्ये छान दिसते असं मला वाटत होतं, पण हरकत नाही, मोकळे केसही तुला छान दिसतात, तुला वाटेल तसं तू राहा. असं म्हटल्यावर आता अक्षय तिच्या आईला घरी आणण्याचं बोलतो आणि त्यानंतर मात्र ऑफिसला निघून जातो. दुसरीकडे मात्र आता माही मनाशी विचार करत असते आणि तिला इरावतीने सांगितलेल्या गोष्टी आठवत असतात की तुला कशाला हे ओझं वाटतंय ना वेण्यांचं, तर कशाला घेऊन फिरवायचं आहे, जाऊ दे, सोडून दे. ह्या गोष्टी तिच्या लक्षात येतात. दुसरीकडे मात्र आता रमा खऱ्या आईला भेटून गेलेली असते, त्यामुळे अक्षयला ती गोष्ट कळते आणि घरी आल्यावर तो विचारतो, तेव्हा मात्र माही खोटं बोलते की हो मी जाऊन आले. तर दुसरीकडे अक्षय म्हणतो, हरकत नाही, पण आपण आणूया त्यांना घरी. आणि त्यांचं बोलणं मात्र सीमा लपून ऐकते, त्यामुळे आता ती विचार करते, दिवसभरात तर ही घरातच होती, ही कुठे गेलीच नाही, मग ही खोटं का बोलते आहे. त्यामुळे आता तिचा संशय पक्का ठरतो की ही खरी रमा नाहीच आहे म्हणून. दुसरीकडे मात्र आता इकडे येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रमाला मात्र उलट्या होत असतात, त्यामुळे आता हिला काय झालं असा विचार साईची आई करते. दुसरीकडे तिला तब्येत बरी नसल्यामुळे डॉक्टरकडे जाऊन यावं असं वाटू लागतं, म्हणून आता ती डॉक्टरकडे चेकअपसाठी जाऊन येते. तेव्हा कळते की ती आई होणार आहे. ती काही खेळणी खरेदी करत असते, तेवढ्यात माही तिथे येते. आयुष्याचं खेळणं झालं तरी सुद्धा तुला खेळणी घ्यायची काही हौस फिटत नाही. तेव्हा रमा म्हणते की मी हे माझ्या बाळासाठी घेत आहे. त्यानंतर मात्र माही तिला म्हणू लागते, हो का, मग त्याला नाव कोणाचं देवा. तर तेव्हा मात्र आता लगेचच माहीला रमा सडेतोड उत्तर देते की त्याचे वडीलच, त्याचे बाबाच त्याचे नाव त्यांना देतील, त्याची काळजी तू करू नको. हे ऐकून मात्र माहीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.